नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि मित्रांनो फोन केला होता की आज शेतावरती फार्म हाऊसवरती जेवणाचं नियोजन करूया म्हणून आज शेतात आलो आहे. बघा वातावरण किती छान झालं आहे आणि शेतात असल्यामुळे इथं पावसामुळं आता गाडी थोडी घेऊन जायला अडचण आहे, तरी पण इथंपर्यंत मी आलेलो आहे गाडी घेऊन. हे बघू शकताय, येताना आज मिक्सर आणि भांडी घासायचं चोथा वगैरे आज माझ्याकडे नियोजन आहे. तर चला आज जाऊया आपण आता. हे या लागलेत आमचे सुनील दादा, पाणी घेऊन यायचं आहे, तिकडे जाणार आहे आता पाणी आणायला. पाणी न्यायला आलो इथं. हे आणले आता पाणी, मी घेऊन जातो आज चालत. आणि ते मित्र आहेत ते आता जा गेले ते नारळाच्या झाडावरती, तिथनं जाऊन आता एक नारळ घेऊन येणार आहेत. गाडी तिकडे रस्त्याला अर्धा किलोमीटर लांब लावलोय आणि इकडे चालत आत शेतात आलोय. आणि इकडे बघा हे शेड जे दिसतंय ना, इथं जेवण बनवायचं आहे. संतोष तिथं चूल पेटवला आहे आता. तरी ठीक आहे, बाहेर जेवण्यापेक्षा हे आपण स्वतः बनवून खाण्यात जरा मजा असते, त्याच्यामुळे एवढं अर्धा किलोमीटर चालत आलेलं काय वाटत नाही. चला संतोष, झाली का तयारी? चालू आहे, प्रोसेस चालू आहे. इकडं सुनीलदा बसलेत. हा हे मटण हे गेलं आता शिजायला. संतोष आचार्य प्रत्येक वेळी जेवणाचं त्याच्याकडेच असते आणि चुलीवरचं जेवण जरा खाण्याची मजा वेगळीच असते. ही कोथिंबीर घेऊया चिरून आता. कोथिंबीर आता चिरल्या, मिक्सर लावायचा आता. अचानक पाऊस यायला लागलाय. हे पत्र्याची असे पत्रा लावलाय टेम्पररी, पावसाचं पाणी पडायला लागले म्हणून. तास दीड तास झालं मटण शिजायला लागले. आता कुठं बाबा शिजले मटण.
वडील पण होते.
आमटी शिजायला लागले. आता थोडा वेळ करूया, बघूया आणि जेवणाला सुरुवात करूया.
एवढंच टार्गेट.
भात आता शिजायला घातलेला आहे आणि आता पंगत बसणार आहे जेवायला. मी इकडे बसणार आहे आता.
सोलर पॅनल काय केलास?
फायनली जेवायला बसलोय.
ते सन्मुख आहे ना, ते व्हॉट्सअपवाला
हा कडक असा तांबडा रस्सा घेतोय. सुक्कं पण मस्त छान वास सुटलेला आहे. आणि फायनली आता आमचं ताट होऊन रेडी आहे.
हा तोपर्यंत वाढवून देतो.
चला मित्रांनो भेटूया.